आप देख रहे हैं times 24 news.
स्वयंसहाय्यता गटांची 2 दिवसांची विक्री प्रदर्शनी यशस्वी. नागपूर विदर्भ प्रतिनिधी प्रमोद जिवट, समुद्रपूर. मकरसंक्रांतीनिमित्त वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर येथील तलाठी कार्यालय परिसरात उडान प्रभाग संघाच्या वतीने स्वयंसहाय्यता गटांच्या उत्पादनांची विक्री प्रदर्शनी आयोजित करण्यात आली होती. सलग 2 दिवस चाललेल्या या प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रदर्शनाचे उद्घाटन हिंगणघाटच्या नगराध्यक्ष डॉक्टर नैना उमेश तुळसकर यांच्या हस्ते झाले. यावेळी समुद्रपूर नगराध्यक्ष योगिता तुळणकर, बाजार समितीचे संचालक अशोक वंदिले, नगरपंचायत उपाध्यक्ष बाबाराव थुटे यांच्यासह तालुका व प्रभाग स्तरावरील अधिकारी उपस्थित होते. या मकर संक्रांती महोत्सवात समुद्रपूर प्रभागातील 28 स्वयंसहाय्यता गटांनी सहभाग घेतला. मोमोज, बोर, चिवडा तसेच घरगुती वापराच्या वस्तूंना नागरिकांकडून चांगली मागणी होती. या विक्रीतून एकूण 23,205 रुपयांची उलाढाल झाली. स्वयंसहाय्यता गटांच्या उत्पादनांना थेट बाजारपेठ उपलब्ध करून देणारा हा उपक्रम महिलांच्या स्वावलंबनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले.
नीता मेश्रामताई, आपल्या अर्चनाताई या नेहमी संचालन आणि सगळ्या गोष्टी मॅनेज करत असतात आणि तुम्ही इथे उपस्थित सर्व महिला बचत गटांच्या वेगवेगळ्या प्रभागामधून आलेल्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना नमस्कार आणि काही ज्येष्ठ पण आहेत, त्यांना पण, ज्येष्ठ मंडळींना पण नमस्कार. आणि प्रत्येक वेळेस मी येत असते आणि काहीतरी हे सांगत असतं, संक्रांत महोत्सव आपण इथे आयोजन केलेलं आहे. तर संक्रांतीला काय काय लागतं आणि संक्रांतीला लागणाऱ्या वस्तू आणि संक्रांत का बरं आपण हे करतो, साजरी करतो. पहिल्याच्या काळामध्ये महिला या घराच्या बाहेर निघू शकत नव्हत्या, तर हळदी कुंकाच्या निमित्ताने तरी त्यांना एक विचारांचे आदान प्रदान करता यावे, प्रत्येकाच्या घरी जाऊन आपलं सुख दुःख शेअर करता यावं, वाटता यावं, यासाठी हा महोत्सव. आणि सोबतच तिळगुळाची जोड असते त्याला, म्हणजे काहीतरी कुरकुर वर्षभरात काही ना काही आपलं एकमेकांसोबत होतच. त्याला दूर करण्याचा सण म्हणजे हा प्रत्येकाला तिळगुळ द्या आणि गोड गोड बोला.